नमस्कार, swapnil crime talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे अहमदाबाद गुजरातच्या खेडा जिल्ह्यामधून. मनीषा शर्मा नावाची एक रंगमिजाज सुनेचे तिच्याच पंच्याहत्तर वर्षांच्या सासऱ्यासोबत अनैतिक संबंध होते. आपण नेहमी कोणाच्या ना कोणाच्या तोंडून ऐकत असतो, अनैतिक संबंधाचा शेवट हा भयंकर होतो. तर या संबंधात कोणाचा शेवट झाला आणि हे सासरा सून असून देखील यांचे संबंध कसे प्रस्थापित झाले, का झाले, हे सर्व आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर अजिबात वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. अहमदाबाद गुजरातच्या खेड्या जिल्ह्यामध्ये मनीषा शर्मा नावाची विवाहित स्त्री राहत होती. या विवाहित स्त्रीला नवरा असून इतर वेगवेगळ्या पुरुषांकडे बघण्याची सवय होती. ती फेसबुक, इंस्टाग्रामवर वेगवेगळ्या तरुणांच्या शोधात असायची. तिची हीच गोष्ट तिच्या पंच्याहत्तर वर्षांच्या जगदीश शर्मा नावाच्या सासऱ्याने हेरली होती. जगदीश शर्मा विचार करू लागला की ही आपली सून दुसऱ्याला सुख देईल, त्यापेक्षा हिच्यावर आपणच जाळे टाकायला काय हरकत आहे. या जगदीश शर्माने एके दिवशी ती बाथरूममधून आंघोळ करून बाहेर आली तेव्हा कुटुंबात जगदीश शर्मा सोडून दुसरं कोणीही नव्हतं. तेव्हा या जगदीश शर्माने ती तिला डायरेक्ट मिठी मारली. मिठी मारण्या अगोदर त्याचं रोमॅन्टिक बोलणं वगैरे त्याच्या सुनेसोबत सुरू होतं. आज सुनेने देखील ओळखून घेतलं होतं की आपल्या सासऱ्याला आपल्यापासून नक्की काय पाहिजे. सुरुवातीला मनीषा नको नको म्हणत होती, परंतु ही आग आता दोन्हीकडे लागलेली होती. सासऱ्याने तिला सोडले नाही आणि तिने देखील नंतर सोडण्याचा सोडवून घेण्याचा प्रयत्न केला नाही. ती आता सासऱ्याच्या मिठीत विसावली होती. तेथे त्यांचा प्रथमतः अनैतिक संबंध प्रस्थापित झाला. अनैतिक संबंध प्रस्थापित झाल्यानंतर जगदीश शर्माने तिला पैसे देखील दिले. आता सासरा आपल्यासोबत असे करतो आणि आपल्याला पैसे देखील देतो म्हटल्यावर मनीषा शर्माला याची याबद्दल काहीही हरकत नव्हती. आता कुटुंबातील सदस्य जेव्हा बाहेर जातील तेव्हा हे दोघे चान्स साधायचे आणि तेथे यांचे अनैतिक संबंध प्रस्थापित व्हायचे. परंतु कुटुंबातील बाकीचे सदस्य वारंवार घरी राहत असल्यामुळे आता यांना अडचण यायला लागली होती. जगदीश शर्माने घराबाहेरील खाजगी रूम बघितला. ती खाजगी खोली नेहमी रिकामी राहत होती, तेथे कोणीही राहत नव्हते.
आता जगदीश शर्माने सुनाला सांगितले, आपल्या दोघांसाठी ही खोली अत्यंत चांगली असेल, कारण इथे कोणीही आतमध्ये येण्याचा प्रश्न नाही. मनीषा देखील हो म्हटली आणि आता त्यांना अनैतिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी कोणाचाही अडथळा नव्हता. जेव्हा त्यांना गरज भासायची तेव्हा ते दोघे तेथे जायचे, त्यांचा कार्यक्रम उरकायचे आणि घरी यायचे. त्यांच्यावरती कोणाचाही संशय नव्हता. मनीषा शर्मा एके दिवशी फेसबुक बघत असताना तिला एका मुलाचा डीपी दिसला. तिला तो मुलगा आवडला. फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट झाली. तेथून पुढे त्यांच्या चॅटिंग सुरू झाली. चॅटिंगमधून ओळख झाली. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले. मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. आता तो तरुण म्हणू लागला की मला तू खूप आवडते, मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे, मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे, मी तुला परदेशात घेऊन जाणार आहे. आता मनीषा भारावून गेली, कारण नवटा तरुण आपल्यासोबत लग्न करायचे म्हणतो आणि आपल्याला परदेशी घेऊन जायचे म्हणतो. मनीषा आता रेडी झाली होती, पण त्या तरुणाने एक अट घातली होती, जर तुला परदेशी जायचे असेल तर त्यासाठी दोन लाख रुपये ॲडजस्ट करणे गरजेचे आहेत. आता मनीषाच्या डोक्यात फिट बसले होते की काहीही करून दोन लाख रुपये ॲडजस्ट करायचे. एक दिवस जगदीश शर्मा आणि मनीषाचे खाजगी खोलीमध्ये अनैतिक संबंध सुरू असताना मनीषा शर्माने सासऱ्याला सांगितले की मला आता यावेळी दोन लाख रुपये पाहिजे. दोन लाख रुपये ऐकून जगदीश शर्मा स्तब्ध झाला. जगदीश शर्मा म्हणाला की इथून मागे मी तुला हजार पाच हजार देत होतो, परंतु आता एकखटी तुला दोन लाख रुपये कशासाठी पाहिजे? जगदीश शर्मा तिला नाही म्हणाला. आता मनीषा भयंकर चिडली. मनीषाने विचार केला की या म्हाताऱ्याने माझ्याकडून फक्त शारीरिक सुख घेतले, परंतु आता हा मला दोन लाख रुपये द्यायला नाही म्हणतोय. तिने रागारागात ब्लेडने त्या म्हाताऱ्याच्या गुप्तांगावर वार केला. म्हाताऱ्याचे लिंग तुटून पडले. म्हातारा विवळू लागला. आता म्हाताऱ्याचा आवाज ऐकून बाकीचे लोक येतील म्हणून या मनीषाने तेथे पडलेला कोयता उचलला आणि त्याच्या डोक्यात घालून म्हाताऱ्याला कायमचे संपवले. अशा प्रकारे सासरा आणि सुनेचे अनैतिक संबंध येथे समाप्त झाले. त्यानंतर मनीषा खाजगी खोलीतून बाहेर येऊन खोलीला बाहेरून कुलूप लावून घेतले आणि आपल्या घरी जाऊन बसली, जसे काय काही झालेच नाही. आता सकाळची संध्याकाळ व्हायला लागली. कुटुंबीय विचार करू लागले की आपले वडील अजून आले का नाही. त्यातील काही जण म्हणाले की नातेवाईकांकडे गेले असतील, येतील उद्या. दुसरा दिवस झाला. दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ व्हायची वेळ आली, परंतु जगदीश शर्मा अजूनही घरी आले नाही किंवा त्यांचा कुठेही काही संपर्क झाला नाही. आता तिसरा दिवस उगवला.
आता मात्र कुटुंबीय जगदीश शर्माच्या शोधात निघाले. जगदीश शर्माचा मोठा मुलगा विजय शर्मा यांनी राजस्थानला राहत असणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांना कॉल करून विचारले असता त्या नातेवाईकांनी स्पष्ट नकार दिला की जगदीश शर्मा आमच्याकडे आलेलेच नाही. आता तेथून पुढे जगदीश शर्माला शोधण्यासाठी पळपळ सुरू झाली. महत्त्वाचं म्हणजे जगदीश शर्माला शोधण्यासाठी कुटुंबासोबत मनीषा शर्मा देखील होती. मनीषा शर्मा देखील म्हाताऱ्याला शोधण्याचं नाटक करत होती. सर्व शोधून झाल्यानंतर त्यांना ती खाजगी खोली दिसली आणि या खाजगी खोलीमध्ये एकदा आपण बघावे असे त्यांचे ठरले. खाजगी खोलीला मनीषाने कुलूप लावलेले होते. ते कुलूप तोडण्यात आले आणि जेव्हा सर्व कुटुंबांनी आतील दृश्य बघितले तेव्हा सर्व स्तब्ध झाले. खोलीमध्ये जगदीश शर्मा पूर्णपणे विवस्त्र पडलेला होता. त्याचं गुप्तांग तुटून तेथून रक्त येत होतं. तेथे कोयता पडलेला होता. जगदीश शर्माच्या डोक्यावर जखम झालेली होती. कुटुंबियांनी तत्काळ पोलिसात कंप्लेंट दाखल केली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन मृतदेहाची पाहणी केली असता डेड बॉडी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आली. पोलिसांना समजले की गुप्तांगावर वार आणि डोक्यावर वार झाल्यामुळे जगदीश शर्मांचा मृत्यू झाला आहे. तेथून पुढे पोलिसांनी कुटुंबाला चौकशी करण्यास सुरुवात केली. परंतु जगदीश शर्माचा मोठा मुलगा विजय शर्मा याला मनीषावरती संशय होता. कदाचित विजयने मनीषा शर्माची वागणूक ओळखलेली होती. जेव्हा पोलिसांनी मनीषा शर्माची चौकशी केली तेव्हा मनीषाने तिचा गुन्हा कबूल केला. मनीषाने सांगितले की माझ्या सासऱ्याचे आणि माझे अनेक दिवसांपासून अनैतिक संबंध सुरू होते. आम्ही अनैतिक संबंध करण्यासाठी याच खाजगी खोलीमध्ये यायचो. संबंध करून झाल्यानंतर सासरे मला पैसे देखील द्यायचे, परंतु यावेळी मला बाहेर जाण्यासाठी दोन लाखांची गरज होती. मी दोन लाखांची मागणी केली असता सासरे तडक नाही म्हटले आणि त्यामुळे मी रागात हे कृत्य केले. आता पोलीस मनीषाला जी काही शिक्षा करायची ती करतीलच, परंतु या घटनेपासून आपल्याला देखील खूप काही शिकायला मिळते. अनैतिक संबंधात कोणाचा ना कोणाचा शेवट हा ठरलेलाच असतो. जर आपले देखील असे कोणासोबत अनैतिक संबंध सुरू असतील तर लवकरच हे संबंध तोडून टाका, नाहीतर पुढचा नंबर हा आपला देखील असू शकतो. अनैतिक संबंध टाळा, आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त, दुःखी किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नसून आपल्याला जागरूक करणे आहे. सावधान रहा, सतर्क रहा. असेच crime व्हिडिओज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.